Hirkani अकॅडमीवरती आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी आणि मुद्रांक विभागासाठी महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. व्हिडिओ खूप आपला IMP असणार आहे. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा आहे. मित्रांनो, या व्हिडिओची PDF download करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपलं Hirkani Academy Telegram चॅनेल पहा. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. त्यावर क्लिक करून तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा आणि या व्हिडिओला नक्कीच एक आत्ताच्या आत्ता लाईक करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो, तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायचे असतील लगेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करा. कारण की पहा, यूट्यूब खूप मोठं आहे आणि आपलं चॅनल अजून खूप छोटं आहे. एकदा तुम्ही हा व्हिडिओ सोडून गेले तर तुम्हाला पुन्हा आपला चॅनल सापडणार नाही. त्यासाठी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करून ठेवा. नक्कीच तुमच्या या ठिकाणी उपयोगाचे व्हिडिओ मी टाकत असतो. प्रश्न क्रमांक 1 आहे, महाराष्ट्र प्रीमियम लीग 2025 यामध्ये विजेता संघ कोणता राहिला आहे? तर मित्रांनो, या ठिकाणी जर पाहिलं तर ईगल नाशिक टायटन्स हा संघ या ठिकाणी विजेता राहिलेला आहे. कोणता आहे तर मित्रांनो लक्षात ठेवा, ईगल नाशिक टायटन्स हा संघ विजेता राहिलेला आहे. उपविजेता संघ मित्रांनो रायगड रॉयल्स हा राहिलेला आहे पहा. आणि ठिकाण मित्रांनो पुणेमध्ये बघा, गहुजे स्टेडियम पुणे या ठिकाणी याचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये एकूण 6 संघ सहभागी झाले होते. मित्रांनो, या ठिकाणी जर पाहिलं ऑरेंज कॅप, तर ऑरेंज कॅप सिद्धेश वीरला भेटलेली. पर्पल कॅप बघा तनय सांगवीला या ठिकाणी मिळालेली आहे. प्रश्न क्रमांक 2 आहे, 15वी दक्षिण आशियाई शरीरसौष्ठव आणि शरीरयष्टी क्रीडा स्पर्धा 2025चं आयोजन कुठे करण्यात आलं? तर मित्रांनो, याचं आयोजन हे भूतान या देशामध्ये करण्यात आलं आहे. कोणत्या? भूतान देशामध्ये, बरोबर. ठिकाण कुठं मित्रांनो? तर थिंपू भूतान या ठिकाणी दिनांक 11 ते 15 जून 2025 दरम्यान याचं आयोजन करण्यात आलं आहे. पहा, लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये भारताच्या हिलांग याजिकने 2 पदक जिंकली. सुवर्ण बघा 155 सेमी उंचीपर्यंतच्या महिला मॉडेल फिजिक प्रकारामध्ये, कांस्य पदक मित्रांनो स्विमसूट फिजिक प्रकारामध्ये कांस्य या ठिकाणी जिंकलेला आहे. प्रश्न क्रमांक 3 खूप महत्त्वाचा आहे. 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर मित्रांनो 99 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सातारा या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, कोणत्या ठिकाणी? सातारा जिल्ह्यामध्ये याचं आयोजन करण्यात येणार आहे. संमेलनाचं स्थळ मित्रांनो छत्रपती शाहू स्टेडियम सातारा, हे पण लक्षात ठेवायचे बघा. यंदाचे 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन तब्बल 32 वर्षानंतर सातारा जिल्ह्यामध्ये भरणार आहे. साताऱ्यामध्ये होणार आहे चौथं साहित्य संमेलन हे पहा. 1905, 1962 आणि 1973 या अगोदर बघा हे 3 संमेलन या साली झाली होती. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहेत? प्राध्यापक मिलिंद जोशी.
आणि मित्रांनो बघा, आपण या ठिकाणी एकच टॉपिक कव्हर करू शकतो. यासाठी मित्रांनो 149 रुपयाला आपण या ठिकाणी नोट्स उपलब्ध केले आहेत. पहा, नंतर तुम्ही मस्त नोट्स घेताल, परंतु पेपर चालू झाल्यानंतर तुम्हाला काही समजणार नाही, काय वाचू काय नाही. त्यामुळं काय वाचू काय नाही तुम्हाला समजत नसेल तर आपल्या या नोट्स तुम्ही नक्की घ्या. आता बघा, या ठिकाणी पेपरची तारीख जवळजवळ येत चालली. पहा, 149 रुपयाला या ठिकाणी आपल्या नोट्स असणार आहे मित्रांनो. यामध्ये तुम्हाला चालू घडामोडी मिळणार, इतिहास भूगोल मिळणार, मराठी व्याकरण मिळणार, गणित बुद्धिमत्ता मिळणार, इंग्रजी व्याकरण मिळणार. सगळे टॉपिक आपण यामध्ये कव्हर केले आहेत मित्रांनो. आपल्याला जो काही नंबर आहे बघा 8275558283 या नंबरला 149 रुपये सेंड करायचे आहेत. आणि लगेच मी त्या ज्या काही नोट्स आहेत मित्रांनो त्या तुम्ही मला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट केल्यानं पाठवल्यानंतर 8605131593ला लगेच तुम्हाला मी त्या नोट्स पाठवून देईल मित्रांनो. कारण की पहा, आता वेळ फार कमी आहे आणि जागा वगैरे खूप चांगले आहेत मित्रांनो. अभ्यासक्रमसुद्धा आपल्या टप्प्यामधला आहे. 10वीवर या ठिकाणी हे पदसंख्या आहे शिपाई पदासाठी आणि या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी लढायचं आहे. त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर नोट्स घ्या. वेळ पुन्हा गेल्यावर आपल्याला नुसता पस्तावा आपल्या हातामध्ये उरतो. आणि मित्रांनो या नोट्स तुम्हाला सगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त असणार आहेत. तुमचे पैसे या ठिकाणी वाया जाणार नाही मित्रांनो. तुम्ही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असाल तर सर्व स्पर्धा परीक्षेसाठी हे अत्यंत महत्त्वाचे आपले नोट्स असणार आहेत. तुम्हाला फक्त यासाठी याचा उपयोग होणार नाही तर दुसऱ्या पेपरसाठी सुद्धा उपयोग होणार आहे. 149 रुपये तुम्हाला दिलेल्या नंबरवरती सेंड करायचे आहेत आणि लगेच या ठिकाणी नोट्स मी पाठवून देईल. पुढचा पॉईंट काय मित्रांनो, 95वे साहित्य संमेलन 2022 हे लातूर या ठिकाणी झालं होतं. त्यावेळेस ते अध्यक्ष होते बघा भारत सासने. 96वे साहित्य संमेलन 2023 हे वर्धा या ठिकाणी झालं होतं आणि याचे अध्यक्ष आहेत नरेंद्र चपळगावकर. 97वे साहित्य संमेलन 2024, 97 साहित्य संमेलन 2024 हे अमळनेर या ठिकाणी पार पडलंय आणि याचे अध्यक्ष आहेत बघा डॉक्टर रवींद्र शोभने. 98 साहित्य संमेलन 2025 ठिकाण कुठे आहे? दिल्ली या ठिकाणी. अध्यक्ष कोण आहेत बघा डॉक्टर तारा भावळकर हे अध्यक्ष आहेत. आणि 99 बघा मित्रांनो सातारा या ठिकाणी संपन्न होणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न काय मित्रांनो की 2025 सालसाठीचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर मित्रांनो लक्षात ठेवा, बानू मुस्ताक. कोणाला देण्यात आला बघा, बानू मुस्ताक यांना 2025चा जो काही आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार आहे हा बानू मुस्ताक यांना देण्यात आला. पुढचा प्रश्न मित्रांनो, नुकतेच भारतामधील पहिलं संपूर्ण साक्षर राज्य, नुकतेच बघा भारतामधलं संपूर्ण साक्षर राज्य कोणतं बनलं आहे? तर मित्रांनो मिझोरम हे याचं आपलं योग्य उत्तर आहे. लक्षात ठेवायचं आहे पहा, मिझोरम हे योग्य उत्तर आहे. बघा भारतातील संपूर्ण साक्षर राज्य हे बनलेलं आहे. उल्हास नव भारत साक्षरता कार्यक्रमाच्या अंतर्गत ही गोष्ट साध्य करण्यात आली. ही केंद्राची योजना आहे बघा, या दरम्यान ही चालणार आहे. बघा मिझोरमची राजधानी मिझोरमची जी काही साक्षरता आहे मित्रांनो ती 98.20% इतकी. शिक्षण मंत्रालयाच्या नियमानुसार 95%पेक्षा जास्त साक्षरता असलेल्या प्रदेशाला संपूर्ण साक्षर राज्य घोषित केलं जातं. 2011च्या जनगणनेनुसार मिझोरमची साक्षरता 91.33% इतकी होणार आहे. यापूर्वी भारतामध्ये सर्वात साक्षर राज्य कोणतं होतं? तर केरळ होतं बघा. केरळची साक्षरता होती 94%. किती होती? 94%. पुढचा प्रश्न मित्रांनो, नुकतेच ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांचं निधन झालं. त्यांना कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं? तर मित्रांनो त्यांना पद्मविभूषण आणि पद्मभूषण या दोन पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं होतं. पहा, हे ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ होते. वयाच्या 86व्या वर्षी बघा त्यांचं निधन झालेलं आहे. पहा, यांचा जन्म कोल्हापूर या ठिकाणी झालेला आहे. आत्मचरित्र लक्षात ठेवा, पेपरला विचारण्याची दाट शक्यता आहे. चार नगरातले माझं विश्व हे कोणाचं आत्मचरित्र आहे? तर जयंत नारळीकर यांचं हे आत्मचरित्र आहे. पहा, या आत्मचरित्राला साहित्य अकादमी पुरस्कार सुद्धा जाहीर झालेला आहे. पहा, प्रश्न क्रमांक 7 आहे, भारताने कोणत्या देशाला मागे टाकत जगामधील चौथ्या क्रमांकाची मोठी अर्थव्यवस्था बनण्याचा मान मिळविला आहे? तर मित्रांनो योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी. भारताने बघा कोणत्या देशाला मागे टाकत जगामधील चौथ्या क्रमांकाची मोठी अर्थव्यवस्था बनण्याचा मान मिळवला? तर जपान आपलं याचं योग्य उत्तर आहे. 16वी आशियाई सिंह जनगणना पार पडली, तर यानुसार भारतामध्ये सिंहाची संख्या किती झाली आहे? मित्रांनो लक्षात ठेवा, 891 भारतामध्ये टोटल सिंह आहेत. पहा किती लाईन आहेत? 891. ठिकाण बघा सौराष्ट्र गुजरात. क्षेत्रफळ किती बघा 1412 चौरस किलोमीटर. स्थापना 1965ला आशियाई सिंहाच्या संरक्षणासाठी. आणि मित्रांनो आपण कशाची माहिती बघितली? गीर राष्ट्रीय उद्यानाची माहिती बघितली. गीर राष्ट्रीय उद्यान सिंहासाठी प्रसिद्ध आहे. पहा लक्षात ठेवायचं आहे, सिंहांसाठी प्रसिद्ध आहे. मानव विकास निर्देशांक 2025 नुसार भारताचा क्रमांक कितवा आहे? तर या ठिकाणी भारताचा क्रमांक 130वा आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, 130वा. मानव विकास निर्देशांक HDI 2025 भारताचा या ठिकाणी 130वा क्रमांक आहे 193 देशापैकी. हा 2023 नुसार निर्देशांक 2025 मध्ये प्रकाशित करण्यात आले आहे. पहा 2024 मध्ये भारताचा 133वा क्रमांक होता आणि भारताची 3 स्थानांनी प्रगती झाली आहे. यामध्ये प्रथम स्थानावर आईसलँड हा देश आहे. मानव विकास निर्देशांक पॅरामीटर म्हणजे कशावर काढला जातो? तो बघा शिक्षण, आरोग्य आणि राहणीमानावर ह्यो असतो.
पुढचा प्रश्न आहे, जागतिक प्रेस स्वातंत्र्य निर्देशांक 2025नुसार भारताचा जगात कितवा क्रमांक आहे? तर ऑप्शन क्रमांक बी आपलं योग्य उत्तर होईल, 151 याचं योग्य आन्सर आहे पहा, 151. जागतिक प्रेस स्वातंत्र्य निर्देशांक 2025 यामध्ये भारत 151वा आहे. भारताचे स्थान खूप गंभीर श्रेणीमध्ये पहा. 2024मध्ये किती होता? तर 159वा या ठिकाणी आपला क्रमांक होता. टॉपमध्ये बघा देश नॉर्वे, इस्टोनिया आणि नेदरलँड हे आहेत. प्रश्न क्रमांक 11 आहे, खेलो इंडिया युथ गेम्स 2025 स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक हा कोणत्या राज्याने पटकावलेला आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्याने या ठिकाणी प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. मित्रांनो, याचं आयोजन 4 ते 15 मे बिहार या ठिकाणी करण्यात आलं होतं. शुभंकर होता बघा गतसिंग. याचा लोगो बघा महाबोधी वृक्ष, नालंदा विद्यापीठ, पिंपळ वृक्ष, चिमणी, गंगा डॉल्फिन आणि मधुबनी पेंटिंग आणि छटपूजा याचा या ठिकाणी लोगो होता. या स्पर्धेमध्ये 158 पदके जिंकून महाराष्ट्र प्रथम क्रमांकावरती राहिलेला आहे. हरियाणा दुसऱ्या क्रमांकावरती 117 पदकं. आणि मित्रांनो, या स्पर्धेची सुरुवात 2018मध्ये करण्यात आली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, नुकतेच कोणत्या भारतीय खेळाडूने क्रिकेटमधून संन्यास घेतला आहे? तर विराट कोहली आणि रोहित शर्मा याचं योग्य उत्तर आहे पहा. आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा नवीन सदस्य कोणता देश बनला आहे? तर मित्रांनो लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक ए आपलं योग्य उत्तर होईल. तर आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा नवीन सदस्य कोणता देश बनला आहे? तर अंगोला हा याचं योग्य उत्तर मित्रांनो, लक्षात ठेवा अंगोला. बघा, अंगोला या सौर आघाडीचा नवीन सदस्य बनला आहे. क्रमांक कितवा आहे मित्रांनो? तर 123वा आहे, लक्षात ठेवा 123वा. अंगोलाच्या राष्ट्रपतींनी दिल्लीमध्ये 3 मे 2025 रोजी या ठिकाणी करारावर स्वाक्षरी केली. आणि जो काही सौर आघाडी ISA याची स्थापना 30 नोव्हेंबर 2015ला करण्यात आली होती. भारतामध्ये आणि फ्रान्सच्या प्रयत्नाने ही कल्पना मांडली. मुख्यालय बघा गुरुग्राम, हरियाणा. सदस्य देशाचे 123 आहेत. आणि मित्रांनो, ही सौर ऊर्जा संपन्न राष्ट्रांची आंतरसरकारी संघटना आहे. प्रश्न क्रमांक 15 आहे बघा, इस्रोकडून कोणतं वर्ष गगनयान वर्ष म्हणून घोषित करण्यात आलं आहे? तर 2025 याचं आपलं योग्य उत्तर आहे पहा, किती? 2025. इस्रोकडून बघा 2025 हे गगनयान वर्ष म्हणून घोषित करण्यात आलं. इस्रोचे अध्यक्ष व्ही नारायण यांनी 2025 हे वर्ष गगनयान वर्ष म्हणून घोषित केले. हे भारताच्या पहिल्या मानव अंतरिक्ष मोहिमेसाठी महत्त्वपूर्ण पाऊल मानलं जात आहे. गगनयान मोहीम भारताची मानव अंतराळ मोहीम असणार आहे. याद्वारे 3 भारतीय अंतराळवीरांना अंतराळामध्ये पाठवले जाणार. याचा कालावधी 3 दिवसाचा असणार आहे. खर्च मित्रांनो 9023 कोटी याचा योग्य खर्च आहे पहा. याचं प्रक्षेपण बघा संभाव्य 2027 पर्यंत आहे.
प्रश्न क्रमांक 15 आहे, आशियाई ॲथलेटिक्स स्पर्धा 2025मध्ये भारताने किती पदक जिंकले आहेत? तर 20 पदक या ठिकाणी जिंकलेले आहेत मित्रांनो. आशियाई ॲथलेटिक्स स्पर्धा 2025 याचं जे ठिकाण आहे मित्रांनो, गुमी दक्षिण कोरिया या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. कालावधी 27 ते 31 मे 2025. भारताने मग यामध्ये 20 पदक जिंकले, 8 सुवर्ण, 7 रौप्य आणि 5 कांस्य पदक. भारत पदक तालिकेमध्ये दुसऱ्या क्रमांकावर राहिला. प्रथम क्रमांकावरती चीन आहे पहा, एकूण 26 पदक जिंकलेले आहेत. महाराष्ट्राच्या अविनाश साबळेने पुरुषांच्या 300 मीटर स्टीपलचेस खेळ प्रकारामध्ये भारताला सुवर्ण पदक जिंकून दिले. तब्बल 36 वर्षानंतर स्टीपलचेसमध्ये भारताला सुवर्ण पदक मिळालेलं आहे. प्रश्न क्रमांक 16 आहे, नुकतेच राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची कितवी जयंती साजरी करण्यात आली? तर मित्रांनो 300वी जयंती या ठिकाणी साजरी करण्यात आली. कितवी? 300वी. अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती 31 मे 2025ला 300वी जयंती देशभरामध्ये साजरी करण्यात आली. जन्म बघा 31 मे 1725 चोंडी अहिल्यानगर या ठिकाणी झालेला आहे. या मावळ प्रांताच्या होळकर घराण्याच्या त्या महाराणी होत्या. कुशल न्यायप्रिय शासक म्हणून त्यांना ओळखले जाते. त्यांनी अनेक मंदिरे, धर्मशाळा बांधल्या, त्यांचा जीर्णोद्धार सुद्धा केला. आणि मित्रांनो यांच्या 300व्या जयंतीनिमित्त केंद्र सरकारने 300 रुपयाचं नाणं या ठिकाणी जारी केलं आहे. तसेच राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मरणार्थ टपाल तिकीट पंतप्रधानांच्या हस्ते सुद्धा जारी करण्यात आलं. आणि मित्रांनो आता या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. शरीरामधील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि मित्रांनो तसेच लगेच फोनपेमध्ये जा, 149 रुपयाच्या नोट्स लगेच घ्या मित्रांनो. तुमचा पैसा या ठिकाणी वाया जाणार नाही, ते इन्व्हेस्ट होणार आहे मित्रांनो, इन्व्हेस्ट. त्यामुळे मित्रांनो लगेचच्या लगेच 149 रुपये तुम्ही गुगल पे किंवा फोनपे किंवा जो काही QR code दिसतो यावर स्कॅन करून सेंड करा. मी लगेच तुम्हाला ह्या नोट्स ज्या काही PDF असतील बघा सर्व विषयाच्या तुम्हाला लगेच व्हॉट्सअपला सेंड करून देईल. नोंदणी आणि मुद्रांक विभागाचे पेपर लवकरच आलेले आहेत. पेपर आल्यावर घेऊन मित्रांनो आपला वाचून होणार नाही, सरळ सरळ गणित आहे तरी आपल्याला समजत नाही मित्रांनो. त्यामुळे लवकरात लवकर फोनपेमध्ये जा, 149 रुपयाच्या नोट्स घ्या आणि लगेच अभ्यासाला सुरुवात करा. या ठिकाणी मित्रांनो आपल्याकडे टाईम भरपूर कमी पहा आणि योग्य डायरेक्शनने अभ्यास होणं खूप गरजेचं आहे पहा. कमी दिवसामध्ये जास्त अभ्यास होण्यासाठी आपली क्विक रिव्हिजन होणं खूप गरजेचं असतं. याच उद्देशाने आपण या नोट्स बनवलेल्या आहेत. लवकरात लवकर मित्रांनो जो काय 827555 8283 हा जो काही नंबर आहे यावर आपल्याला 149 रुपये सेंड करायचे आहेत आणि लगेच मित्रांनो आपल्याला अभ्यासाला लागायचं आहे.